बाप्पा जाणार. बाप्पा आता पुढच्या वर्षी सेवा करून घ्यायची अशीच. खूप गोड, खूप गोड. बाप्पा हातात हात द्यायचा. 10 दिवसात कधी स्पर्श नाही केला रे तुला. मोदक. बाप्पा पाहिजे पण देऊ का? आहाहाहा. चरण स्पर्श. देवा, यातलं जे सुख आहे ना तुझी सेवा करण्यातलं, खूप वेगळं आहे, खूप वेगळं, खूप वेगळं. धन्यवाद देवा, धन्यवाद. काय खाणार आहेस तू? पोहे. पोहे करते थांब. बाप्पा, डोळ्यातलं पाणी आज थांबत नाही. त्यात ही मुलं अशी काय गाणी लावून ठेवतात ना, काय सांगू तुला. बाप्पा चालले आपुल्या गावाला, चैन पडेना माझ्या जीवाला. मॅगी एक करून घालायची राहिली बघ, तिथं मी नेणार होते परवा दिवशी. एक दे, खर्च करून आणू काय आता? बाप्पाला मॅगी खायची होती म्हणून मॅगी करून आणली आहे. बाप्पाला मॅगी खायची होती ना, सर का मॅगी खाऊया. तोंडात ना आलाय ना शब्द तुमचा मॅगी म्हणून. चला दाखव, कापूर लाव, नैवेद्य दाखव. मॅगी खा म्हणावं बाप्पाला. मॅगी तेवढी राहिली होती ना, बाकी सगळं झालं होतं. खा म्हणावं मॅगी. सगळे लाड पुरवायला पाहिजेत ना. डाळिंब धरा. मोरया मोरया बाप्पा मोरया. दे सगळे. गरम आहे मॅगी भयंकर. बाप्पाला मॅगी पाहिजे होती, मॅगी खाऊन जावा.
सांगत कसं ते काय विषय?
आल्या शेवया म्हणजे जमलं जमलं जमलं, मॅगी जमलं. फुर्र करून खायचं. घ्या.
काय झालं म्हणायचं नेमकं?
साहेब खावा तुम्ही.
ते नुसतं मॅगी झालाय 9 दिवस झालं.
बाप्पा आता पोहे करते, पोहे देते हा आणून नंतर विसर्जनाला. चला आता बाप्पासाठी डाळिंब काढूया. दाखवते काय करायला लागली आहे मी इथं ते बाप्पाला. आता पुढच्या वर्षी मोरया म्हणायचंय ना, पुढच्या वर्षी या. तर आता हे पोहे केलेले आहेत मस्तपैकी टोमॅटो घालून.
आता जास्त वेळ नाही आहे, त्यामुळे मग मी थोडे भिजवले हे आणि एक वाफ दिली. छान सुंदर पोहे झालेले आहेत गरमागरम. आणि त्याच्यात मी आता हे डाळिंबाचे दाणे काढून घालणार आहे. आणि जेव्हा प्रसाद करायचा त्यावेळेला याच्यात शेव, फरसाणा सगळं मिक्स करून प्रसाद करणार. बाप्पाला मांडवातनं जेव्हा घेतात ट्रॅक्टरवर जाण्यासाठी त्यावेळेला आपला हा प्रसाद आणि मोदक. मस्तपैकी मी नैवेद्य काढलेला आहे. एक डिंकाचा लाडू, एक मोदक, ह्याच्या खाली पोहे, मग डाळिंबाचे दाणे आणि फरसाणा असा हा नैवेद्य काढलेला आहे मी देवाला देण्यासाठी. आता मंडळाचे गणपती आमचे जाणार ना, त्याच्यासाठी. कराल तेवढी सेवा कमी. गणपती बाप्पा सेवा करायची जेवढी कराल तेवढी कमीच आहे. आणि करून घेतात ते, करून घेतात हे मोठी गोष्ट. चला, ट्रॅक्टर आलेला आहे. मुलांची लगबग चालू आहे ट्रॅक्टर सजवण्यासाठी.
तुमचा काढू व्हिडिओ.
जबरदस्त हे अशी गाणी लावतात आणि त्रास होतो.